इसवी सन बाराशे त्र्याण्णव मध्ये अफगाणिस्तानमधील पठाणांनी देवगिरीवर म्हणजेच महाराष्ट्रावर आक्रमण केले व येथील मंदिरे, मूर्ती, संस्कृती सर्व काही नासधूस करून टाकले. तर कोण होते हे पठाण? त्यांनी मंदिरांची नासधूस का केली? देवगिरीचे नाव दौलताबाद कसे झाले? देवगिरी एवढा बळकट आणि अजिंक्य किल्ला असूनही मराठे का पराभूत झाले? आणि महत्त्वाचं म्हणजे एवढं सारं होऊपर्यंत महाराष्ट्रातील राज्यकर्ते काय करत होते? या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्ही या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहात. तर जय शिवराय मित्रांनो, मी krushna bochare, story empire चॅनलवर तुमचे स्वागत आहे. महाराष्ट्रावर आक्रमण होण्याच्या दोनशे वर्षाआधी अफगाणिस्तानमधील खैबर खिंडीतून आलेले सुलतान दिल्लीवर राज्य करत होते. सारा भारतवर्ष काबीज करावा आणि आपला धर्म, संस्कृती आणि इतिहास इथे पसरवावा हे त्यांचे धोरण सिद्ध झाले होते. इसवी सन बाराशे त्र्याण्णवच्या वेळी जलालुद्दीन खलजी हा दिल्लीची सत्ता सांभाळत होता आणि अल्लाउद्दीन खलजी हा जलालुद्दीनचा पुतण्या आणि जावई देखील होता. धर्म वाढवण्यासाठी आणि त्यांचे राज्य आणि सैन्य बळकट करण्यासाठी हा जलालुद्दीन खलजी आसपासच्या राज्यात जाऊन तेथील साधनसंपत्ती लुटून हा दिल्लीला घेऊन जात असायचा. एकदा विदेशीवर स्वारी करत असताना या अल्लाउद्दीन खलजीला देवगिरीच्या अफाट श्रीमंतीची बातमी मिळाली होती. डिसेंबर बाराशे त्र्याण्णव मध्ये हा खलजी विंध्याचलकडून बुंदेलखंडात व तेथून सातपुड्यात, नंतर एलिचपुरात आला. त्याने एलिचपुरात लूट सुरू केली. एलिचपूर म्हणजे आत्ताचे अचलपूर, म्हणजे महाराष्ट्रात तो जवळजवळ सव्वा तीनशे किलोमीटर आत आला, तरी त्याला कुणी अडवले नाही. मग आमचे सैन्य होते कुठे? आमचा राजा बेसावध होता का? पण सेनापती काय करत होता? कोण होता सेनापती? तर सेनापती होता राजा रामदेव रावाचा युवराज शंकरदेव. हा खूप धाडसी व पराक्रमी सेनापती होता, पण यावेळी तो आपल्या सैन्यासह दूर तीर्थयात्रेला गेलेला होता. त्याचबरोबर राजा रामदेवरावाला अल्लाउद्दीन खलजीचे हे वादळी आक्रमण आलेले फार उशिरा कळले. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाचे ते दिवस. खलजी एलिचपुराची लूट करून देवगिरीच्या दिशेने निघाला. देवगिरीच्या पार जवळ जवळ आला, त्यामुळे देवगिरीमध्ये धावपळ उडाली. किल्ल्यावर रणदुंदुभी वाजू लागल्या, पण सैन्यच नव्हते जागेवर. फक्त चार हजार सैनिक देवगिरीत होते. होते तेवढे सैन्य सोबत घेऊन राजा रामदेवराव शत्रूवर चालून निघाले. देवगिरीपासून दोन कोस म्हणजे साडेसहा किलोमीटर अंतरावर त्यांची व खलजीची बेफाम लढाई पेटली व भडकायच्या आतच विझली, कारण यादव सेनेचा पठाणांच्या फौजेपुढे टिकावच लागला नाही. राजा रामदेवराव परत किल्ल्यावर मागे आले. किल्ल्याचे दरवाजे बंद करून टाकले. किल्ल्याजवळचे देवगिरी नगर म्हणजेच आत्ताचे दौलताबाद गाव त्या पठाणांनी लुटले आणि लगेच देवगिरीला वेढा टाकला. देवगिरी अत्यंत बळकट आणि अजिंक्य किल्ला होता. या किल्ल्याची रचना इतकी छान आहे मित्रांनो की शत्रूचे आत घुसणे अशक्यच आहे.
या किल्ल्याचा एक ना एक खांब, एक ना एक कोपरा, एक ना एक पायरी खूप योजनाबद्ध बांधलेली आहे. जर धान्य साठा संपला किंवा फितुरी झाली तरच हा किल्ला शत्रूला जिंकता येईल अशी या किल्ल्याची रचना आहे. जर देवगिरी किल्ल्याची तुम्हाला रचना बघायची असेल तर रोड व्हील राणे या यूट्यूब चॅनलचा हा व्हिडिओ तुम्ही बघू शकता, लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. अल्लाउद्दीन खलजीने देवगिरीला वेढा घातल्यानंतर एक अफवा पसरून दिली की ही पठाणांची फौज फक्त एक तुकडी आहे, खरी मोठी फौज दिल्लीहून आमच्या पाठीमागे येत आहे आणि ती लवकरच येऊन पोहोचेल. ही बातमी सगळीकडे पसरली. राजा रामदेव रावांना वाटले किल्ल्यात धान्य खूप भरून ठेवलेले आहे आणि एवढ्या तरतुदीवर आपण अनेक महिने किल्ला लढवू शकतो. पण घोटाळा झाला. व्यापाऱ्यांनी किल्ल्यात आणून ठेवलेले पोते हे धान्याचे नव्हतेच, ते मिठाचे निघाले. हे ऐकून राजा खचलाच, कारण गडावर धान्य फक्त दोनच दिवसाचे उरलेले होते. सैन्य जागेवर नाही, धान्याचा खडखडाट, शत्रू असा भयंकर, कोणाच्याही मदतीची आशा नाही आणि दिल्लीहून प्रचंड फौज येत आहे अशा बातम्या. आता उरला फक्त एकच मार्ग, तो म्हणजे शरणागतीचा. मोठ्या कठोर मनाने राजा रामदेव रावांनी खलजीला कळवले, मी तुमच्या पुढे शरण असून तहास तयार आहे. महाराष्ट्राचा हा पहिला अपमान, पहिली शरणागती आणि शरणागतीची सुरुवात. ही शरणागतीची परंपरा पुढे साडेतीनशे वर्ष अशीच चालू राहणार होती. प्रचंड आणि मौल्यवान खंडणी कबूल करून आणि शत्रूच्या पदरात टाकून राजा गडावर आले आणि तेवढ्यात त्यांना बातमी मिळाली, आपला युवराज शंकरदेव यादव त्याच्या खूप मोठ्या सैन्यासोबत देवगिरीच्या दिशेने दौडत येत आहे. ही बातमी खलजीलाही कळाली आणि त्याच्या तोंडाचे पाणीच पळाले. पण तो डगमगला नाही, त्याने लढाईची तयारी केली. देवगिरीवर पठाणांचा हल्ला आल्याची बातमी शंकरदेवाला कळताच तो जिथे कुठे होता तिथून तातडीने सैन्यासोबत देवगिरीकडे दौडत निघाला. पठाणांच्या मुठभर सैन्याने आपल्या राजधानीचे वस्त्रहरण केलेले ऐकून तो तरुण शूर मराठा राजपुत्र चवताळला. हा अपमान धुवून काढण्यासाठी तो धावून निघाला. तो देवगिरीपासून थोड्या अंतरावर आल्यावर राजा रामदेव रावाने पाठवलेला दूत त्याला भेटला आणि राजाचा निरोप सांगितला की आपला व खलजीचा तह झालेला आहे, खंडणी आणि लुटच घेऊन तो माघारी जाणार आहे, तरी तू त्याच्यावर हल्ला चढवू नकोस, भांडणं वाढवू नकोस, कारण दिल्लीहून निघालेली खूप मोठी पठाणी फौज मागोमाग येत आहे. बापाचा हा निरोप शंकरदेवाला मिळताच त्याने तो साप धुडकावून लावला. तो चिडला, लूट केलेले धन आणि खंडणी देऊन शत्रूला मागे जाऊ देणार नाही. उलट त्याने खलजीला असा झणझणीत निरोप पाठवला, जो कुछ भी तूने यहाँ से लुटेला है वो सब कुछ यहाँ छोड़ के चुपचाप यहाँ से कल्टी हो जा, नहीं तो मरने के लिए तयार हो जा. हा निरोप ऐकून खलजी चराकलाच, पण अत्यंत बिकट प्रसंगीही खलजी अत्यंत योजनाबद्ध वागत असायचा. त्याने लढाईचीच तयारी केली. दहा फेब्रुवारी बाराशे चौऱ्याण्णवचा तो दिवस. खलजीने एक हजार सैन्य देवगिरीच्या नाकेबंदीसाठी पाठवले आणि उरलेली फौज स्वतःच्या पाठीमागे घेऊन शंकरदेवावर चालून निघाला.
शंकरदेवही संतापून खलजीवर चालून आला. लढाई भडकली. खलजीची फौज चारही बाजूंनी मार खाऊ लागली. विजय मराठ्यांच्या तोंडाजवळ आला होता, पण इतक्यात किल्ल्याच्या नाकेबंदीसाठी पाठवलेली पठाणी फौज खलजीच्या मदतीला धावली. ते खलजीच्या दिशेने पळत सुटले. त्यामुळे आकाशात धुळीचे लाट दिसू लागले. त्यांच्या त्या पठाणी आरोळ्या ऐकू येऊ लागल्या. यादवांना वाटले पठाणांची मागून येत असलेली फौज ती हीच आहे. आणि शंकरदेव यादवाच्या गळ्यात पूर्णपणे पडलेली विजयाची माळ तुटली आणि यादव सेना चारही दिशांना सैरावैरा पळत सुटली. मराठ्यांचा प्रचंड पराभव. रामदेवराव किल्ल्यातच बसून राहिला. शंकरदेवाच्या मदतीला आलाच नाही. खलजीच्या अफवांमुळे गांगारून तो किल्ल्यातच बसला. तो जर मदतीला आला असता तर अल्लाउद्दीन खलजी फौजे सकट खल्लास झाला असता. खलजीने परत देवगिरीला वेढा घातला आणि अव्वाच्या सव्वा खंडणीची मागणी केली आणि ती राजा रामदेवरावांनी कबूल करून त्याला दिली सुद्धा. तर या खलजीच्या मागणीची यादी बघा. सहाशे मन सोनं, सात मन मोती, दोन मन हिरे मानके, एक हजार मन चांदी आणि रेशीम कापडाचे चार हजार थान खलजीच्या पदरात पडले. शिवाय आल्यापासून केलेली लूट, शिवाय रामदेवरावाने खलजीला वार्षिक खंडणी द्यायची हेही राजाने मान्य केले. याशिवाय खलजीने राजा रामदेवरावाच्या राजकन्येची देखील मागणी केली. त्या एवढी अफाट संपत्ती महाराष्ट्रातून लुटून खलजी दिल्लीला गेला. त्यानंतर दिनांक एकोणावीस जुलै बाराशे पंच्याण्णव ला अल्लाउद्दीन खलजीने जलालुद्दीन खलजीला दगा देऊन त्याचा खून केला आणि स्वतः दिल्लीच्या गादीवर बसला. त्यानंतर याच काळात म्हणजे पंचवीस ऑक्टोबर बाराशे शहाण्णव ला संत ज्ञानेश्वर महाराजांनी आळंदी येथे समाधी घेतली. इसवी सन तेराशे चार नंतर सेनापती शंकरदेवाने खलजीला जाणारी वार्षिक खंडणी बंद करून टाकली. तीन वर्षानंतर म्हणजे इसवी सन तेराशे सात मध्ये स्वतः राजा रामदेवरावांनी खलजीला पत्र लिहिले की माझ्या मुलाने व राज्यातील इतर लोकांनी तुमची सत्ता झुगारून दिली आहे आणि केवळ भीतीमुळे मी त्यांच्याशी सहमत आहे, परंतु आपण कोणीतरी मतब्बर सरदार इकडे देवगिरीस पाठवला तर बरं होईल. आता काय बोलायचे? मग काय, पठाणी फौजा परत महाराष्ट्र व देवगिरीच्या दिशेने दौडत निघाल्या. अल्लाउद्दीन खलजीने तीस हजार फौजेसह आपला सेनापती मलिक काफूरला देवगिरीवर हल्ला करण्यासाठी पाठवून दिले. चोवीस मार्च तेराशे सात मध्ये परत युद्ध झाले. परत शंकरदेव पराभूत झाला. मात्र यावेळी मलिक काफूरच्या हाती देवगिरीचा राजा राजा रामदेव राय मात्र सापडला. त्याने राजाला आणि देवगिरी नगरातील लूट करून दिल्लीला नेले. दिल्लीला खलजीने राजाला सन्मानाने नजरकैदेत ठेवले. त्यानंतर वार्षिक खंडणी न चुकवता दिल्लीला पाठवीन अशी कबुली राजा रामदेवरावांनी खलजीला दिली. सहा महिन्यांच्या नजरकैदेनंतर खलजीने राजाला कबुलीसह देवगिरीला रवाना केले. त्यानंतर इसवी सन तेराशे नऊ मध्ये राजा रामदेवराव मरण पावले व आता सेनापती रा- शंकरदेव या देवगिरी किल्ल्याचा राजा झाला. शंकरदेवाने तेराशे नऊ पासून परत वार्षिक खंडणी बंद करून टाकली आणि पुढचे तीन वर्ष पाठवलीच नाही.
म्हणून खलजीने परत आपली फौज मलिक काफूर बरोबर देवगिरीला पाठवली आणि हुकूम दिला, तू देवगिरीच्या फौजेचा फडशा पाड आणि ते राज्य जिंकून घे आणि तिथेच राहा. तिथे एक जुम्मा मस्जिद बांध आणि आपल्या धर्माचा प्रचार कर. त्यानंतर युद्धाचा वणवा पेटला. शंकरदेव मराठ्यांच्या क्षात्र धर्माला शोभेल असा लढत होता. रणांगण वणव्यासारखे भडकले होते. मुंडकी उडत होती, रक्त खळाळत होते. पण घात झाला. मलिक काफूरच्या हातून शंकरदेव मारला गेला. सेनापती आणि गरुड ध्वजासह महाराष्ट्राची सोन्याची द्वारका बुडाली. अरे का बुडाली? तर महाराष्ट्राची दंडसत्ता आणि विवेकसत्ता ही गाफील होती. दंडसत्ता म्हणजे राजकर्ते आणि विवेकसत्ता म्हणजे शिकले सवरलेले लोक. त्यावेळी उत्तर हिंदुस्थानात सुलतानी सत्तेचा केवढा प्रचंड धुमाकूळ चालू आहे. त्या हालअपेष्टांमध्ये सत्ता, धर्म, संस्कृती आणि इतिहास कसा चिरफाळून गेलाय हे आपल्या देवगिरीच्या राजाने माहीत नसावे. उद्या किंवा परवा हे संकट आपल्यावरही येऊ शकतं हे देवगिरीच्या राजांना आणि पंडितांना माहीत नसावे. डिसेंबर तेराशे सोळा मध्ये अल्लाउद्दीन खलजीच्या मृत्यूनंतर सत्तेसाठी गळेकापे चालू झाली. त्यात मलिक काफूरचा देखील मृत्यू झाला. त्यानंतर दिल्लीच्या सत्तेवर बसला कुतुबुद्दीन मुबारिक खान खलजी. मलिक काफूर देवगिरीवर नसल्यामुळे हरपाल देवाने देवगिरी परत जिंकून घेतला. हा हरपालदेव राजा रामदेव रावाचा जावई होता. त्यानंतर तेराशे अठरा मध्ये कुतुबुद्दीन सुलतान झाल्यानंतर त्याने परत देवगिरीवर आक्रमण केले. या आक्रमणात हरपालदेव पराभूत झाला आणि या कुतुबुद्दीनने हरपालदेवाला तडपून तडपून मारले. जी कारणे शंकरदेवाच्या पराभूताची होती तीच कारणे हरपालदेवाच्याही पराभूताचीच झाली. यानंतर तीनशे वर्ष महाराष्ट्रात या जुलूम सत्ताधाऱ्यांविरुद्ध एकही तलवार उपसली नाही. तीनशे वर्ष महाराष्ट्रावर केलेल्या जुलूमकर्त्यांची ही रांग बघा. एक मेला की दुसरा तयारच गादीवर बसायला. खलजी सुलतानांच्या मागोमाग महम्मद तुगलक हा महाराष्ट्राचा सुलतान झाला. दिल्लीत राहून तो मराठ्यांवर राज्य करीत होता. हा खूप विचित्र प्राणी होता. दिल्लीची राजधानी देवगिरीवर आणण्याचा उद्योग याने सुरू केला आणि यानेच देवगिरीचे नाव बदलून दौलताबाद केले. या सुलतानांच्या बहुरूपी लीला किती सांगाव्यात. लहरी, तापट, कपटी, खुनशी, मूर्ख, कत्तलबाज, दारूबाज, कमांध, लुटारू आणि चैनी नसेल तर तो सुलतान कसला? हे तर त्यांच्या अंगाचेच गुण होते. स्वतःच्याच माणसाशी विश्वासघात करणे आणि जीवाला दगा करणे हे त्यांना सहज जमत असायचे. यानंतर महाराष्ट्रात चालू झाले फक्त आणि फक्त जुलूम, अत्याचार, संहार, सुंदर सुंदर मंदिरे, अप्रतिम मूर्त्यांची तोडफोड सुरू झाली. त्यानंतर इसवी सन चौदाशे ब्याऐंशी ते पंधराशे अठराच्या दरम्यानच्या काळात महमूद शाह बहमनी हा सुलतान होता. हा खूप दारुड्या आणि नेहमी नशेच्या गुंगीत असायचा.
राज्यकारभारात त्याचे थोडे फार पण लक्ष नव्हते. त्याने राज्याच्या पाच वेगवेगळ्या सुभ्यांवर सुभेदारांची नेमणूक केली होती. हा बहमनी कायम दारूच्या धुंदीत असल्यामुळे हे पाच सुभेदार आपल्या सुभ्यावर बादशाह झाले होते. म्हणजेच महाराष्ट्रात एकाऐवजी पाच सुलतान निर्माण झाले. ते म्हणजे एलिचपूरचा फतेउल्ला इमाद शाह, अहमदनगरचा निजामशाह, बिदरचा कासिम बेरीद शाह, विजापूरचा युसुफ आदिलशाह, गोवळकोंड्याचा कुतुबशाह. हळूहळू या सुलतानांमध्ये स्वतःची सत्ता वाढवण्यासाठी एकमेकांमध्ये स्पर्धा वाढू लागली. यांच्या यांच्यातच युद्ध कतली चालू झाल्या आणि या कतलींमध्ये मराठे मरू लागले. कारण हे सुलतान सैन्य कमी पडल्यानंतर आपल्याच मराठी माणसांना सैन्यात भरती करायचे आणि आपल्याच लोकांच्या हातून आपले लोक मारले जायचे. या सुलतानांनी गेल्या दोनशे वर्षाच्या काळात नवीन युक्त्या शोधून काढल्या होत्या. पहिली युक्ती आपल्या मराठी योद्ध्यांना वतनदारी देण्याची आणि दुसरी युक्ती मानपानाचे अधिकार देण्याची. देशमुखी, सरदेशमुखी, पाटीलकी, सरपाटीलकी, देशपांडे, सरदेशपांडे, कुलकर्णी आणि मग जोशी, पुजारी, गुरव, महाजन, चौघुले, चौधरी अशा जातीपाती या सुलतानांनी निर्माण केल्या. एकजुटीने राहणाऱ्या या महाराष्ट्रात या सुलतानांनी भेदभाव निर्माण केले. इसवी सन पंधराशे दहा मध्ये गोव्याच्या बंदरात पोर्तुगीज फिरंगी अल्फान्सो अल्बुकर्क सैन्यासह येऊन पोहोचला. हा तर सुलतानांचाही बाप होता. यानंतर महाराष्ट्राच्या किनाऱ्यावर धर्माच्या नावाखाली भयंकर अत्याचार सुरू झाले. असंख्य गोव्यातील लोकांना या पोर्तुगीजांनी बाटवले. एकाच वेळी सहाशे मंदिरे या पोर्तुगीजांनी उद्ध्वस्त केली. हा शूरांचा, संतांचा, विद्वानांचा, नीतिवंतांचा, धर्मशीलवंतांचा आणि सज्जनांचा देश गुलामगिरीत का पडला? इतके महाबळकट भौगोलिक प्रदेश आणि अजिंक्य गडकोट असूनही आपला पराभव का? शत्रूकडे असे काय जास्त होते आणि आपल्याकडे नव्हते म्हणून आपला दोन चार फार फार पंधरा दिवसात पराभव व्हायचा. इथे सह्याद्री होता, सातपुडा होता, समुद्र होता, समृद्ध संपत्ती होती, बलाढ्य मनगटे आणि धाडसी छातडी होती, तरीही आपला पराभव का? कारण कमी पडले अचूक नेतृत्व, कमी पडला भोवतीच्या जगाचा आणि शत्रू पक्षाचा आमचा अभ्यास, कमी पडले नियोजन, कमी पडले संशोधन, कमी पडला आत्मविश्वास, कमी पडली श्री कृष्ण नीती आणि चाणक्य नीती. आम्ही श्रीकृष्णांच्या आणि प्रभू श्रीरामांच्या फक्त पूजा आणि धुपारत्या केल्या, त्यांचा अभ्यास आणि अनुकरण कधी केलंच नाही. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंटमध्ये नक्की कळवा. जय शिवराय.